Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जगताना विवेक खूप महत्त्वाचा असतो, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर वर्षा तोडमल यांनी चापेकर स्मारक उद्यान, चापेकर चौक, चिंचवडगाव येथे शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी केले. गांधीपेठ तालीम मित्रमंडळ आणि अनंतनगरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पाच दिवसीय जिजाऊ व्याख्यानमालेत अध्यात्मक आणि विज्ञान यांची सांगड घालणारे स्वामी विज्ञानानंद या विषयावर तृतीय पुष्पांची गुंफण करताना वर्षा तोडमल बोलत होत्या. माजी महापौर अपर्णा डोके अध्यक्षस्थानी होत्या. तसेच गीतल गोलांडे, चंद्रकला शेडगे, प्रभा इंदलकर, मंदाकिनी चोपडे, कस्तुरी जमखेडे यांची प्रमुख उपस्थिती होती. हेमा सोयकर यांनी प्रास्ताविकातून शिवबांना घडवणाऱ्या जिजाऊ या आजही समाजाला प्रेरक आहेत. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन महिलांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी गांधीपेठ तालीम मित्रमंडळ विविध उपक्रमाचे आयोजन करीत असते, अशी माहिती दिली. अपर्णा डोके यांनी अध्यक्षीय मनोगतातून गांधीपेठ तालीम मित्रमंडळ हे चिंचवडचे भूषण आहे, असे गौरवोद्गार काढले. प्राध्यापक डॉक्टर वर्षा तोडमल पुढे म्हणाल्या की, अध्यात्मक आणि विज्ञान यांची सुयोग सांगड घालून स्वामी विज्ञानानंद यांनी लोणावळा येथे मनशक्ती प्रयोग केंद्र या संस्थेची स्थापना केली. पाच भाषांमधून सुमारे अडीचशे ग्रंथांचे लेखन त्यांनी केले. त्यांनी निर्माण केलेले वंदे मातरम या चित्रपटात पु ल आणि सुनीताबाई देशपांडे यांनी नायक नायिकेची भूमिका साकारल्या होत्या. प्रकाश वेगाच्या पलीकडे जाते ते मन, अशी मनाची व्याख्या करीत विज्ञानातील न्यूटन आणि आध्यात्मिक वेद यांचा समन्वय साधून विज्ञानानंद यांनी न्यूवे या तत्वानुसार मनाच्या शक्तीवर विविध प्रयोग केले. आयुष्यात भावनांचे महत्त्व असले तरी भावनांच्या आहारी जाऊन माणसाची बरीच शक्ती व्यर्थपणे खर्च होते. त्यामुळे योग्य कारणासाठी शक्ती शिल्लक राहत नाही. षडविकार अन भावभावनांचे सकारात्मक रूपांतर करता आले पाहिजे, अन्यथा मनातील तणाव वाढीस लागतात. वास्तविक हे कळत असूनही वळत नाही, म्हणून आपण आनंदाला पारखे होतो. हेतू, गती, परिणाम यातून आयुष्य घडत असते. म्हणूनच जगताना विवेक खूप महत्त्वाचा असतो. याचे भान ठेवणारे जगात वंदनीय ठरतात. यासाठी साधना आवश्यक असून साधनेशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. साधनेत सातत्य असले की आयुष्यात बदल घडतो. देशाच्या समृद्धी आणि संपन्नतेसाठी हे गरजेचे असते, असे विचार अतिशय अवघत्व अन लालित्यपूर्ण शैलीतून मांडताना तोडमल यांनी कविता, किस्से, विविध संदर्भ उद्धृत करीत विषयाची मांडणी केली. स्मिता जोशी यांनी सूत्रसंचालन केले. हेमा सायकर यांनी आभार मानले. अशी माहिती प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.